श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम, राम। तीस सप्टेंबर प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरी सर्वांचे राखावे समाधान पण रामाकडे लावावे मन रामाला स्मरून वागावे जगात आपण तेथे पश्चात आपला नाही कारण म्हणून कृतीस असावा साक्षी भगवंत हा जाणावा खरा परमार्थ व्यवहार करावा व्यवहार ज्ञानाने परमार्थ करावा गुरु आज्ञेने कली अत्यंत माजला गलबला चोहो कडून जरी झाला चित्त ठेवावे रामावर स्थिर कार्य घडते बरोबर स्वस्थ बसावे एके ठिकाणी राम आनंद जावा मनी प्रयत्नांती परमात्मा ही घालावी चित्ता व्यवहारी ठेवावी दक्षता मागील झाले ते होऊन गेले पुढील होणार ते होऊ द्यावे म्हणे त्याचा न करावा विचार आज ती स्मरावर भुईर आंत बट्ट्याचा नाही व्यापार ज्याने घरी आणला रघुवीर नुसत्या प्रयत्नाने जग सुखी होते तर दुःखाची वारे न भरते म्हणून परमात्मा आणि प्रयत्न यांची घालावी सांगड म्हणजे मन वाटे अवघड जेथे वाटते ही चित्त चित्त गुंतवावे भगवंत माशी देह ठेवावा वेवाराशी चित्ती ठेवावी एक मात कधी न सुटावा भगवंत राम माझा धनी तोच माझा रक्षिता जनी हे अनुनचित्ती विषयाची योग्यतेने करावी संगती देह करावा रामार्पण मुखी द्यावे मुखी घ्यावे नामस्मरण संतांची संगती रामावर प्रीती तोच होईल धन्य जगती विवार सांभाळून करावा परमार्थ जतन राम ठेवावा हृदयात जपून असावे विवारात रामाचे चिंतन नामाचे अनुसंधान वृत्ती भगवत परायन साधु संता समान आल्या अथिता अन्नदान भगवंताला भिवून वागणे जाण या विन परमार्थ नाही आण प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा नाम होईल दाता न करावी कशाचीही चिंता करवंदीचे कारण खोबरे रहावे सुखरूप जाण तैसे आपले देहाचे संबंध ठेवून चित्ती असावा रघुनंदन परमार्थ करावा जतन मन करून रामाला अर्पण प्रपंची असावे सावध कर्तव्य असावे दक्ष तरी न सोडावा रामाचा पक्ष प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल पण आरंभी स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसार अस कर्तव्यात भगवंताचे स्मरण हेच समाधान मिळवण्याचे साधन प्रयत्न करावा मनापासून फळाची अपेक्षा न ठेवून कर्तव्यात असावे तत्पर निस्वार्थ बुद्धी त्याचे बरोबर जो वर देहाची आठवण तो वर व्यवहार करणे जतन म्हणून प्रयत्न करावा कर्तव्य जाणून यश देणे न देणे भगवंताचे अधीन जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य दाता राम हे अनुन आपण वर्तावे जगती